पुण्यातून एक मोठी बातमी समोर येते. खडकवासला, पानशेत, वरसगाव आणि पवना धरणांच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या अनधिकृत रिसॉर्ट्स आणि फार्म हाऊसवर अखेर प्रशासनाचा मोठा घणाघात झालाय. जलसंपदा विभाग आणि स्थानिक प्रशासनाने बावीस नोव्हेंबर पासून व्यापक मोहीम राबवत थेट कारवाईला सुरुवात केली आहे. प्रमुख राजकीय नेत्यांच्या नातेवाईकांनी उभारलेल्या अवैध रिसॉर्टवर कोणताही दबाव न मानता केलेल्या कारवाईमध्ये ही बांधकामे पूर्णपणे जमीनदोस्त करण्यात आली. फक्त बारा गुंठ्याची जमीन असताना तब्बल बत्तीस गुंठ्यावर बांधकाम, अवैध वीस गुंठे जागा प्रशासनाने हटवली आहे. ही मोहीम फक्त एका ठिकाणीच नाही, तर संपूर्ण पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर राबवली जाते. खडकवासला परिसरात शंभर, पानशेतमध्ये तीस, पवना परिसरात बारा तर वरसगावमध्ये पाच अशा एकूण तीनशे अवैध बांधकामांवर कारवाई करण्यात आली. या दरम्यान अनेक जुनी फार्म हाऊस, रिसॉर्ट्स आणि दारू भट्ट्या देखील हटवण्यात आल्या आहेत. कारवाईची प्रतिक्रिया अजूनही सुरू असून पुढील काही दिवस ती अशीच सुरू राहणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली आहे. The police news bureau, Pune.